राम राम मंडळी, हर हर महादेव, जय शिवराय, जय भीम. भावानो, व्हिडिओला पूर्ण बघा. जर आवडलं तर लाईक करा चॅनलला आणि सबस्क्राईब नक्की करा. जर तुम्ही माझा व्हिडिओ इंस्टाग्राम, फेसबुकला बघत असेल तर फॉलो नक्की करा आणि हा व्हिडिओ युट्यूबला बघा. युट्यूबला तुम्हाला पूर्ण व्हिडिओ तुम्हाला मिळेल. हा होता बघा त्या दिवशी किचनमध्ये ना का चपाती बनवत होता एकदम. बाई बाई पण नाही बनवणार एवढी चांगल्या, एवढं मस्त गोल गिटिंग गिटिंग याने चपात्या बनवल्या होत्या. म्हणून याच्यामुळे मी याला आज आलतो घेऊन फिरण्यासाठी, कारण की आठवड्यातनं एकदा सुट्टी असते यांना. तर मग मी मी आलेलो बीचवरती. एक मोठा बीच आहे युएईमध्ये, कुरपागानमध्ये. तर मी इथं आलेलो आहे याला घेऊन, कारण की मला ना हा मुलगा एवढा आवडतो ना, कारण की खूप मेहनती हो, खूप मेहनती. बारा बारा तास काम करून येतो. बारा तास काम केल्यानंतर रूमवर येतो, परत जेवण वगैरे बनवायचं आहे, परत चपाती वगैरे बनवतो, जेवण वगैरे चांगलं. म्हणजे बघा, याच्या आईवडिलांना किती आज चांगले संस्कार दिले त्याला, किती मेहनती आहे. एक वर्ष झालं त्याला येऊन, एक वर्षापासून काम करतोय आणि अं, तेलंगणाचा आहे हा. हा आहे तेलंगणाचा. तर हिंदी याला येते थोडी थोडी, चांगला हिंदी बोलतोय आणि अजून इंग्लिश पण बोलतोय चांगला चांगला. तर त्याच्यामुळे आज याला याला आलो मी घेऊन. आणि हा अजून अभी क्या बनाएगा आज? आज भी रोटी?
रोटी.
आज भी रोटी बनवणार आहे तो. <laughs> याचं वय बघा आणि किती कष्टाळू आहे बघा. तर हो ना, काल एक व्हिडिओ मी पोस्ट केलता. एक मुलगा आहे, तो तो चपाती बनवत होता, जेवण बनवत होता. त्याचा एक मी व्हिडिओ इंस्टाग्रामला पोस्ट केलेला. तर अं, भरपूर अं, तुम्ही सगळ्यांना चांगलं प्रेम दिलं व्हिडिओला. तर तो मुला त्या मुलाला मी आज घेऊन आलोय माझ्यासोबत आणि त्याला आपण विचारू, अं, त्याची तो वय म्हणजे अठरा प्लस आहे आणि इकडे येऊन तो काय काम करतोय, तर आपण त्याला विचारू आणि तो इकडे कसा आला. कारण की मी तुम्हाला सांगत असतो ना, भर- भरपूर व्हिडिओमध्ये सांगत असतो ना की आपले मुलं काय करतात. आपले मुलं म्हणजे अं, जास्त कामाचं व्यसन नसतं त्यांना. मी, अं, आणि तुम्हाला सांगत असतो की बाहेरच्या राज्यातले मुलं बघा कसे असतात, किती कष्टाळू असतात, किती काम करतात. अं, हिंदी आता है ना अच्छा सा?
हाँ, आता है थोड़ा थोड़ा.
मुझे बताओ, दुबई से आए आप?
अभी एक साल हो गया.
एक एक वर्षापासून दुबईला काम करतोय. उधर से पढ़ाई कितना किया? ट्वेल्थ, बारावी शिकलाय, बारावी शिकून इथं आलाय. अभी क्या काम करताय इथं?
और अभी
ऑफिस बॉयचं काम करतोय पोरगा. बाराशे तेराशे धरम पगार आहे त्याला. आणि मी त्याला हेच सांगेल, देखो, जिस काम में है ना वो काम में नहीं रहने का. ड्राइविंग लाइसेंस, पैसा जमा करके ड्राइविंग लाइसेंस लेके, मतलब उसमें क्या है ना, ज़्यादा पगार मिलता है. इंडिया में क्या काम करता था?
मैं ट्रैक्टर चलाता हूँ.
ट्रॅक्टर? बापरे, एकदम डायरेक्ट ट्रॅक्टर चालवतोय आता. तर इकडे काही ट्रॅक्टर वगैरे नाही आहे. ते आता हा पोरगा आला पहिल्यांदा, नवीन आहे- नाही आ- नाही आहे ना?
हाँ ना, एक
बघा, नवीन आलाय एक वर्षानं आणि एवढी मोठी जिम्मेदारी घेऊन आलाय खांद्यावर, एवढं मोठी स्वप्न घेऊन आला इथं दुबईमध्ये. नक्कीच त्याचं स्वप्न पूर्ण होईल. आणि एक वर्षापासून काम करतोय ते, बाराशे धरम पगार आहे त्याला. अं, आमच्याच कंपनीमध्ये आहे, काम चांगला करतोय. आणि आता याला म्हणजे आता हा जो एक वर्ष ना, आणखी एक वर्ष काम केलं नाही ना, एक वर्षानंतर आणखी याला इकडली सगळी माहिती येईल, एक्सपिरियन्स चांगला येईल त्याला आणि मग याला पुढे जायला परत मिळतं. म्हणजे जर हा जो- जर हा ऑफिस बॉयच्या याच्यामध्ये काम करत असेल तर हा टीम लीडर वगैरे होऊ शकतो. बारावी शिकलेला आहे तो. यहाँ पे आने के टाइम पे इंग्लिश आता था बोलना?
हाँ, लेकिन हाँ, आता है थोड़ा.
हा, आता इंग्लिश थोडा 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 थोडं इंग्लिश येते त्याला, हिंदी पण येत नव्हती व्यव- व्यवस्थित. आता आता आमच्यासोबत राहून हिंदी शिकलाय. अं, याचा तेलंगणा ना, तेलंगणाचा आहे तो.
हाँ.
भरपूर मुलं आले सगळे छोटे छोटे, परंतु खूप हुशार आणि खूप मेहनतीचे, अं, मेहनत करणारे मुलं आहेत. आणि मुलं म्हणजे आमचे मुलं बघितले ना तर तिकडं सिगरेट बिगरेट पिऊन तिकडंच पडलेले असतात. आपल्या मुलांना ना हे कामाचा नादच नाहीये. परंतु प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगत असतो, बाहेरच्या राज्यातले मुलं बघा किती अं, कष्टाळू असतात, किती मेहनती असतात. आपले पण मराठी मुलं आहेत, परंतु गावखेड्याचे मुलं असतात ते थोडे आपले म- कष्टाळू असतात. परंतु सिटीमध्ये जर बघितलं ना तर असे काम करणारा नाही आहे. याची वय बघा अठरा प्लस आहे आणि पहिल्यांदा दुबईला आलाय आणि खूप पुढे जाईल. याच्या आगे जाएगा. जो तुम इस उम्र में अभी काम कर रहा है ना, और अभी बहुत आगे जाना है अपने को. अभी बारह सौ ना तो बारह सौ में नहीं, अभी बारह सौ का चौबीस सौ धर्म कैसा मिलेगा वो देखने का. आने वाला टाइम में मेरा कुछ मदद चाहिए तो मैं तुझे पूरा गाइडलाइन दूंगा, क्या करना है क्या नहीं. तो ये वीडियो में मैंने ऐसा ही बताया है कि ये इतना सैलरी में आया, अभी आगे जाने को इसमें बहुत मिलता है. तर भावांनो, याला का ना हिंदी पण जरा व्यवस्थित येत नाहीये, म्हणजे खूप मला कठीण होतं त्याला सांगण्यासाठी. तर बघा, अशी जर तुमच्याकडे काही मुलं असेल ना, ज्यांना कोणाला दुबईला यायचं असेल ना, तर कमेंटमध्ये मला नक्की कळवा, मी नक्की तुम्हाला अं, मार्गदर्शन करीन आणि दुबईला कसं यायचं ना मी तुम्हाला नक्की सांगेन. तर ह्या बीच दिखा, बीच वो बीच दिखा. आता आम्ही बोटिंग वगैरे पण केली, जादीमध्ये पण फिरलो, घेऊन गेलो याला जादीमध्ये पण, जेवण वगैरे पण केलंय. आणि आता झाला वेळ फिरायचा, आजच्या दिवस सुट्टी होती, तर मग आता आम्ही निघलोय आमच्या आमच्या रूमवरती. गाडी एवढाच होतो तोपर्यंत परत भेटू नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, हर हर महादेव, जय शिवराय, जय शंभूराजे, जय हिंद.